नमस्कार, मी छाया. आज तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मग मी काल माझी छोटीशी शॉपिंग झालेली आहे, तर मग मी तुमच्याशी शेअर करत आहे की मी काय काय शॉपिंग केलेली आहे, तर ते तुम्हाला सांगते. तर मग मी का काल आणलेला म्हणजे शॉपिंग केलेली आहे, तर हे मी आणलेलं आहे उलन. हे उलन मला तीनशे रुप साडेतीनशे रुपये किलो मिळालेलं, साडेतीनशे रुपये किलो मिळालेलं आहे. तर मी चार कलर घेऊन आलेले आहे. तर मग माझे हा एक कलर आणला आहे, हा येलो कलर आहे, हा व्हाईट आहे आणि दुसरा मी रेड आणलेला आहे, हा एक कलर आणलेला आहे आणि चौथा एक कलर आणला आहे, तो आहे ग्रीन कलर. तर अशा प्रकारे मी चार कलर घेऊन आलेले आहे. तर मला ह्याची रेडीमेड रांगोळी करायची आहे. तर ती म्हणजे आपल्याला घाईच्या कामाला जर क म्हणजे स जास्त आपल्याला घाई असते, कारण काहीही सण असला तरी खूप काही घाई असते. नाहीतर मला स्वतः खूप छान रांगोळी काढता येते, पण मला टाईम खूप लागतो आणि मला माझं दुसरं काम काहीही होत नाही. म्हणून मी म्हटलं आता आपण एक मस्त अशी आयडिया काढूया. तर मी त्यासाठी मी ही अशा मला आणि रांगोळी काढायलाही खूप आवडतं, डेकोरेशन करायला आवडतं. मग त्यांच्या ते मला कशा पद्धतीने मला यूज होईल किंवा मला क वेळ कमी लागेल असं मी कोणती मी गोष्ट करू शकते, म्हणून मी हे एक माझी डोक्यामध्ये आयडिया आली आणि मी ही रेडीमेड रांगोळी तयार करायचं आहे. तर मग मी कशा पद्धती करणार आहे हे तुमच्याशी शेअर करेन. मी सध्या ही थोडी क्वांटिटी आणलेली आहे, मी नंतर असेच मी जास्त क्वांटिटी आणणार आहे. मला बरंचसं काही काही करायचं आहे, तर मी ते तुमच्याशी शेअर करणार आहे. पण मी सध्या एवढे तर घेऊन आलेले आहे, कारण ते मला म्हटले की जास्त जर घेतलं तुम्हाला तर मी आणखीनही कमी करून देईन. तर मग मी हे चार कलर घेतलेले आहेत आणि दुसरं मी ही ही ग्लुगनची मशीन घेतलेली आहे. ही अशी खूप छान ग्लुगनची मशीन आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर ही अशी एक ग्लुगनची मशीन आहे आणि ही त्या रेडीमेड रांगोळी तयार करण्यासाठीही लागते आणि दुसरंही बाकी आपण डेकोरेशनचं बरंचसं काही काही करतो तर त्यावेळेसही लागते. त्यासाठी मी ही ग्लुगनची मशीन आणलेली आहे. ही मला दोनशे पंच्याहत्तर रुपयाला मिळालेली आहे. तर ही चांगल्या क्वालिटीची आहे. तर मग मी ही आणलेली आहे आणि परत त्याला त्याच्यासाठी मी ही स्टिक पण आणलेलं आहे. तर हे तुम्ही पाहू शकता, ही आठ रुपयाला एक स्टिक मिळालेली आहे मला. आणि जर आपण आपल्याला जास्त जर घे म्हणजे जर पॅकेट घ्यायचं असेल तर ते आपल्याला ते परवडतं. तर त्याच्यात एकतीस स्टिक असतात आणि ती सव्वा दोनशे रुपयाला काय होतं पॅकेट, पण मी नाही घेतलं कारण मी हेच घेतलं सध्या, म्हटलं एवढ्यामध्ये होऊन जाईल, म्हणजे नंतर आपण बघूया. तर मग मी एवढं सध्या हे आणलेलं आहे. आणि परत हे मला गुढीसाठी मी साडी तयार करणार आहे, तीही तुमच्याशी शेअर करणार आहे. ही खणाची साडी आहे. तर ही खण साडीमध्ये मी तुम्हाला अशी सुंदर अशी एक गुढीसाठी साडी करणार आहे. आता पाडवा येणार आहे ना, त्यासाठी मी ही साडी बनवणार आहे. तर मग मी हा हे मला शंभर रुपये मीटर कपडा मिळालेला आहे. तर मी हा दीड मीटर आणलेला आहे. आणि आंब्याचे पाण्याचं तोरण ते पण करायचं आहे तांब्याला बांधण्यासाठी, तर मग मी हा अर्धा मीटर आणलेला आहे. अशा प्रकारे मी हे दोन मीटर कपडा आणलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हे दोन मीटर कपडा आणलेला आहे. आणि नंतर मी आपल्याला देवासाठी आसन तयार करायचं आहे मला, त्यासाठी मी ही लेस आणलेली आहे. बघा तुम्ही, ही खूप छान आहे. आणि मला ही अशा प्रकारे मी खूप ठिकाणी बघितली पण मला काही कुठे भेटली नाही. तर मग मी तिथे गेले होते, तर मी त्यांना विचारलं आहे का तुमच्याकडे, दाखवला फोटो, तर ते म्हटले आहे आमच्याकडे. तर मग मला हे एकशे सत्तर रुपयाला हे नऊ मीटरचं पॅकेट म्हणजे मिळालेलं आहे बंडल. तेवढंही मी बंडल घेतलेलं आहे नऊ मीटर. मला ते आसन करायचे आहे, तर त्याच्यासाठी मला हे पाहिजे आहे. तर मग मग मी हे नऊ मीटरचं हे एक बंडल आणलेलं आहे. आणि एक कात्री घेतलेली आहे, तर ही मी आत्ता खोललेली आहे. तर मग ही कात्री मला किचनमध्ये यूज करायची आहे, भेंडी वगैरे कापण्यासाठी. अगोदर माझ्याकडे होती, पण ती ना अशी चार लेयरची होती. आपण भेंडी कट करायला गेलो ना, त्याची असं चार भाग न होता ती आपली अशी हे व्हायची, असं चुरा हो झाल्यासारखी व्हायची. तर मग ती काही मला यूज नाही वाटली, म्हणून ही सध्या मी ही आणलेली आहे. तर मी आता ही गावाकडेच ठेवणार आहे आणि तिकडे गेल्याच्या नंतर हे चारीन म्हणजे ही यूज करून पाहणार कशी वाटते, आणि मग मी दुसरीही घेणार आहे, कारण ही मला तिकडल्यासाठी कामात कामात येते. आणि हे मी हे दोन ॲक्रेलिक कलर आणलेले आहे, कारण मला प्लास्टिक सेटवर रांगोळी तयार करायची आहे. तर त्यासाठी मी हे दोन कलर आणलेले आहेत. हे आहे ॲक्रेलिक कलर, तर मला त्या रांगोळीसाठी पाहिजे आहे, तर मग मी हे आणलेलं आहे. आणि हे प्लॅस्टिक सीट पण आणलेलं आहे, दहा रुपयाला एक हे प्लास्टिक सीट आहे. तर ह्याच्यावर मी रांगोळी तयार करणार आहे. आपली ओरिजिनल जी रांगोळी आहे त्याच्यावरच ही रांगोळी करायची. फक्त हे आपल्याला काही खूप सारं असं काही गडबड असली तर आपल्याला नाही होत, तर मग ही पण मी करणार आहे. याच्यावर.
रांगोळी ही तुम्हा तुमच्याशी शेअर करणार आहे करणार आहे. तर मग मला हे प्लास्टिक सीट दहा रुपयाला एक मिळालं. याच्यात दुसरी क्वालिटी होती, म्हणजे एक किती वीस बाय वीसचं होतं, ते स शंभर रुपयाला होतं. पण मी सध्या हे आणलेले आहे, दोन आणलेले आहेत आणि पाच पाचवाले चार आणलेले आहेत. तर ह्याच्यापेक्षा थोडे पाचवाले थोडे कमी आहेत साईजनी आणि हे थोडे हे आहेत. आणि नंतर मग मी ही एक फेसवॉश आणलेला, हे आपलं सॉरी हे मॉइश्चरायझर आणलेलं आहे. हे मॉइश्चरायझर हे खूप छान आहे, याची क्वालिटी खूप छान आहे, कारण मी अगोदरही हे यूज केलेलं आहे आणि त्याच्यासाठी माझं संपलेलं होतं, म्हणून मी हे हा डब्बाही होलसेलमध्येच आणलेला आहे, कारण मला क म्हणजे एवढं काही रिजनेबलच याच्यामध्ये मिळालेलं आहे. तर हे पण घेतलेलं आहे. आणि एक सिरम आणलेला आहे, कारण खूप दिवस झाले मी गावाकडे असल्यामुळे माझ्या चेहऱ्यावर वांग आहे आणि ते वांग उन्हामध्ये गेलं तर तो खूप लगेच काळं पडतं. मग मी त्यासाठी आता हे सिरम यूज करणार आहे. हे मी अगोदरही यूज केलेलं होतं, त्याचा छान रिझल्ट आहे. माझी ऑइली त्वचा आहे, तर त्याच्यासाठी मी हे सिरम आणलेलं आहे. तर हे सिरम हे खूप हे आहे, पण मला हे कमी म्हणजे होलसेलमध्ये मिळालेलं आहे. याची प्राईस किती चारशे पंच्याण्णव आहे, तर मला हे चारशे रुपयामध्ये मिळालेलं आहे. तर आणि हे किती एम एल आहे, खूप असं म्हणजे साठ एम एल आहे आणि छान आहे. तर हे मला हे चारशे रुपयामध्ये मिळालेलं आहे. आणि हा फेसवॉश आहे, हा फेसवॉश पण खूप छान आहे. मी अगोदर पण यूज केलेला आहे. याची खूप अशी म्हणजे म्हणजे हे छान आहे. तर मी अगोदर यूज केलेला होता म्हणून मी हा परत हाच आणलेला आहे. जर तुम्हाला घ्यायचा असेल तर खूपच छान आहे, तुम्ही नक्की यूज करून बघा. आणि एक टेचअप आणलेला आहे. माझे केस इथे पा भागामध्ये पांढरे होतात आणि काही जर आपल्याला नाही मेहंदी लावून झाली आणि कधीतरी कंटाळा आला तर चार केसासाठी असं खूप कसं तरी वाटतं, म्हणून मग मी हे टेचअप आणलेलं आहे. हे मला तीनशे रुपयाला मिळालेलं आहे आणि हे मग हे मला तीनशेला मिळालेलं आहे. तर माझी आणि हे एक ह्या प्लास्टिक सीटवर रांगोळी काढायची, त्यासाठी मी हे ग्लूगन आणलेलं आहे. तर हेही खूप छान आहे. हे अगोदर मी बरेचसे काही डेकोरेट चिटकवण्यासाठी, ॲटम चिटकवण्यासाठी तयार आणत असते, तर ह्याचं खूप छान क्वालिटी आहे. तर हे एक आणलेलं आहे. अशी माझी ही छोटीशी शॉपिंग आहे, मी तुमच्याशी शेअर केली. जर तुम्हाला म्हणजे म्हणजे कशी वाटली माझी ही शॉपिंग तर तुम्ही मला नक्की सांगू शकता. आणि ही अशा प्रकारे मी शॉपिंग केलेली आहे. धन्यवाद.